नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे 2 जुलै आणि टाईम होतोय 12 वाजून 51 मिनटं आणि आपण आहे ऑफलाईन. सर्वात पहिले ऑनलाईन जाऊया. अरे, take a photo yourself. ठीक आहे, याला फोटो देऊया आणि लॉग इन करूया. थांबा, बेलापूरचा भाडा आहे, आपण घेऊया. भेटला काय? एक रिक्वेस्ट मॅचिंग म्हणून आहे रेडारवरती. चला, बेलापूरचा भाडा घेऊया. बाळासाहेब कांबळे, ओके, मराठी माणूस. पहिली राईड. ह्याच्या आधी कल्याणची राईड लागत होती, पण मी ती घेतली नाही, कारण का कल्याणला ट्रॅफिकचा सीन होऊ शकतो. मिरर साफ करतो आणि फटाफट जाऊया कस्टमरला पिकअप करायला आणि यांना बेलापूरला ड्रॉप करायचं आहे. मित्रांनो, मी आता सध्या बेलापूरमध्ये आहे आणि डिव्हाइस ऑनलाईन आहे. 8 किलोमीटरची राईड होती आणि 8 किलोमीटरच्या राईडला आपल्या एवढे भेटले. ती 6 किलोमीटर आहे, तरी आपण ही पण राईड आता उचलतोय. नेरूळला घेऊन जायचं आहे. नेटवर्कचा पण मे बी इश्यू वाटतोय मला. You will notify. Okay, doctor Priyanka. Start नेव्हिगेशनवर click करूया. चला, आताच मी गाडी बंद केली. अरे बापरे, 2 किलोमीटरचा पिकअप आहे. असू दे, चला, काय नाही, जाऊया. आता नवी मुंबईमध्ये आहे मी आणि आपल्याला नेरूळला घेऊन जायचं आहे. बघा, मी इथे काय टाकलेलं आहे, ही लोकेशन टाकली आहे. बट त्यांनी मीनाक्षी, जसं की तिथं आहे मीनाक्षी म्हणून ह्या साईडला इथे आहे हॉटेल, तिथे यायला सांगितलं. मी सगळ्यात पहिले काय केलं की त्या कस्टमरवरती, सॉरी, ह्या लोकेशनवरती गेलो. ब्लोअर बंद करतो. ह्या लोकेशनवरती गेलो. तिने पहिली लोकेशन ह्या साईड टाकली होती, आता चेंज करून तिने इथली लोकेशन टाकली आहे. तरी असं असतं, या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, हे पटकन लक्षात येत नाही आणि सहसा तर मला तर पटकन लक्षात येत नाही. आता कस्टमर बोललेत की मी येते म्हणून, तर मी तिची वाट बघतोय गाडीमध्ये. पाऊस बघा आहे राशीला, पण ठीक आहे. आता बरं लवकर ये. Charging ride with a wait time. आता वेट टाईम चालू झाला आहे आपला. आणि अशा लोकल लोकल ट्रिपच घ्यायच्यात मुंबई साईडला. बघू, मला मी विचार किती पण केला ना मुंबई साईडला जायचं नाही जायचं, बट सिच्युएशन घेऊन जातेच. काय प्रकरण आहे मित्रांनो, समजत नाही. ओल्ड पनवेलची मला राईड लागली होती, पण त्या वाटतं ॲक्सेप्ट झाली आहे नाही झाली आहे. वन रिक्वेस्ट मॅचिंग येतोय. अरे यार, चांगल्या चांगल्या ट्रिप जात आहेत यार. मला ओल्ड पनवेलला जायचं होता. काय सीन आहे इंटरनेटच्या आईचा घो. थांबा, ऑफलाईन करतो. नेट चालत नाही आहे.
कोपरखैरणे. नको कोपरखैरणे. ऑफलाईन पण होत नाहीये. तीन ट्रिप झाल्या, 3 पॉईंट अर्न झालेत. आणि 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 ऑफलाईन काय ना होते. भेटली, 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 भेटली. आई, ही कस्टमर कुठल्या ह्याच्यामध्ये? 2.2 kilometre.
Head northeast on Chhatrapati Shivaji Maharaj Road.
Ghot. Okay, चला घोट कॅम्प. अरे, तो थोडासा रस्ता खराब आहे, बट ठीक आहे, चला काय हरकत नाही. कस्टमरला इतकी जास्त घाई आहे की प्लीज जल्दी आइए. आता मी गाडी काय उडवून तर नाही आणू शकत, है ना? तुला घाई आहे तर तुम्ही लवकर राईड बुक करायला पाहिजे होती. ऑन the spot तुम्ही बुक करता आणि बोलता की लवकर या, लवकर या. थांब, आता जास्त काय झालं ना तर मैं नहीं सुनेगा. सिंपल. बोलत होती जल्दी आओ, जल्दी आओ. हे बघा, प्लीज जल्दी आओ, अर्जंट आहे, प्लीज जल्दी आओ. अराइव्ड. लोकेशन आहे, बिल्डिंग आहे. आता आता कुठेही. हा मित्रांनो, आता मी कस्टमरला ड्रॉप केलंय. मी जेन्युअनली सांगू तर त्या दर्गा आहे इथे, इथे दर्गा आहे, त्या मुलीच्या अंगात आलो होतो. I guess त्या बहिणी बहिणी होत्या आणि मला सांगितलं गेलं होतं की थोडं गाडी हे फास्ट चालव. मी खूप रॅश ड्रायव्हिंग करत करत आलो आहे अक्षरशः. बट ठीक आहे, चला काही हरकत नाही. आता हा एक हे भेटलंय राईट नवीन.
Head northwest toward Old Thane Naka Road.
चला. आता एक कस्टमर होते, त्यांना मी आता ड्रॉप केलं जस्ट. ते बोलले की एक भाडं आहे, इथे जायचं आहे. कुठली लोकेशन होती रे ती? काहीतरी लोकेशन होती, पण मला परवडत नव्हतं. 44 किलोमीटरचे 400 रुपये. हां, ही वाली लोकेशन होती. पायधुनी पोलीस स्टेशन मुंबईमध्ये आहे आणि मेन हायवेलाच आहे. बट इथं जायला काही प्रॉब्लेम नाही आहे. 600 रुपये, 44 किलोमीटरचे 600 रुपये देतोय, त्याच्यामध्ये प्लस 250 रुपयाचा टोल. मग उपयोग काय? फायदाच नाही ना. मग मी बोललो की नाही म्हणून, म्हणजे बोललो नाही आहे, कॉल वगैरे आला तर सांगेन म्हणून की नाही जमणार म्हणून. आणि आपल्या लोकलमध्ये आपला मारतोय मी. चांगली मस्त खारघरची राईड लागली होती, मला भेटलीच नाही. म्हणून 5G mobile असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. माझा बघा 4G phone आहे.
असू दे, चला आता काय थांबलो इथं रस्त्याच्या बाजूला. चला, भेटली खारघरची ट्रिप. हिला स्टॉप करा, स्टॉप न्यू रिक्वेस्ट, नेव्हिगेशन आणि
Head west on National Highway 48.
या, let's go. भिवंडीची राईड लागत होती गो सिडॅनला. 32 किलोमीटरचे 600 रुपये लागत होते, बट 150, सॉरी, 150च बोलतोय, 1.5 ते 1.75 तासाचा टाईम लागत होता. तर मी ती ॲक्सेप्ट नाही केली आणि आता ती राईड गेलेली आहे. आता ही राईड लागली आहे उबर गोमध्ये अंधेरी ईस्ट. नाही, मी नाही जाणार. I am so sorry. नको, 1.5 तास दाखवतोय रे, 1.5 तासामध्ये नको नको नको. ही कुठली आहे? नेरुल. हां, अशा राईड दे ना नेरुल बिरुलच्या. अशा नेरुलच्या राईड दिल्या तर.
You're back online. You should reach your destination by
गपे. चला मित्रांनो, निघतो मी. डोंबिवलीचे भाडे लागतात मला, डोंबिवलीचे भाडे नको आहेत मला, पाहिजेत पनवेल बिनवेल साईडचे असे वाले भाडे पाहिजेत. कूल झालो यार मी एकदम. एसी बंद करतो, परवडेल. थोडासा गाणे लावायची इच्छा झाली आहे. कनेक्टेड. अरे देवा, याच्या पाठीमागं गेली स्क्रीन. फोन थोडासा खाली घेतो. थोडासा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, चला निघूया इथून. ट्रिप लागली की सांगतो. हा चहा, ही बायदोची ट्रिप लागली होती. ही ट्रिप होती नेरूळ. नेरूळवरून तळोजामध्ये आलो आहे. एक कंपनी आहे इथे, फॅक्टरी ह्या साईडला आणि फॅक्टरीच्याच बाजूला यांचं असं मस्त घर आहे. घर बघा कसे आहेत, हे बघा, मस्त एकदम छान छान. बट एवढंच आहेत की हे लोक पॉल्युशनमध्ये राहत आहेत. बाकी जे पण आहे ठीक आहे. चला निघूया. तळोजावरून पनवेलची राईड लागली आहे. 10 नाही, टोटल आहे 9 किलोमीटर, पण पिकअप आहे 2 किलोमीटरचा. आणि त्या हिशोबाप्रमाणे ठीक आहे, म्हणजे ओके ओके. उबर गोचच राईड आहेत सगळ्या. तर मग असू दे. गाणी लावत होतो, विचार केला की यार अपडेट करून देतो. मी तर नवी मुंबईमध्येच आहेत राईड मारतो सध्या तरी. यांनी रस्त्यावरचे लोकेशन टाकले, लेफ्ट साईडला गाडी साईडला घेऊन आहे ना कॉल करेल.
कस्टमरला पनवेलला ड्रॉप केलं आणि आपण लॉग इन आहोत. सिग्नलला थांबलो आहे. तर मग काय नाही, टाईम होतोय 7 वाजून 15 मिनटं. इथं पण दिसेल तुम्हाला. अरे फोकस. हां, 7 वाजून 15 मिनटं. लोकलच्या लोकलमध्ये आहे. गाडी बघा किती चालली. ए ए ए, हां, इतके तास लॉग इन आहेत आणि गाडी एवढी आहे. चला, सिग्नल सुटला, निघायला पाहिजे. आता मी आहे खारघरमध्ये. अजूनपर्यंत काही राईड काही लागली नाही आहे, बट मला आहे ना थोडं खाली उतरून आहे ना बॉडी स्ट्रेच करायची आहे, कारण आहे ना पाय दुखालेत माझे अक्षरशः. सो सगळ्यात पहिले गाडी इथं लागली तर चालेल का? ही भगवती, हां, भगवती ग्रीन्स आहे. पण वेट करूया राईड लागायचा. अर्धा पाऊण तास वेट केल्यानंतर फायनली आपल्याला एक राईड लागली आहे. तर कस्टमरला जातो पिकअप करायला. आता कस्टमर बोलेल की त्या मायला राईड बुक की गया किधर ये लोंडा. हे बघा, काहीच दिसत नाहीये, काहीच दिसत नाहीये. इवन माझा कॅमेराचा लेन्स पण फॉगी फॉगी झालाय. ए थांबा रे, मेरे को जाने दो. अयो, माझा वायपर चालू नाहीये. दादा ऐसन वा. आता गाडी बसली आपल्या हातामध्ये. मला कस्टमरला शोधायचं पण आहे. चला, भेटतो मी कस्टमरला. आणि हा खारघर सेक्टर 7, खारघर सेक्टर 7 पासून पिकअप आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण थोडंसं ऑड ठिकाणी आलो आहोत, म्हणजेच अलिबाग रोडला आहे. तिथे चिकन लपेटा फेमस काहीतरी रेस्टॉरंटचं काहीतरी स्पेशालिटी आहे. तर हे मला लोकेशनमध्ये तर पनवेल दाखवत होता, म्हणून मी ट्रिप ॲक्सेप्ट केली होती. बट रियालिटीमध्ये भाई जाऊ दे, आता काय बोलू. ट्रिप भेटणं मुश्किल आहे. पाऊस पण भयंकर पडतोय, कॅमेरा पण नीट फोकस होत नाही, ही गाडी पण एक साईडला तिरकी जाते. बट व्हिडिओ काढणं बंद नाही होणार. मी आता सध्या CNG पंपावरती आहे आणि आपली गाडी बघायची किती किलोमीटर चालली आहे. झूम आणि झूम. ही चालली आहे गाडी आपली आज. CNGचा काटा बघायचा आहे. हे बघा, अरे अरे अरे, CNGचा काटा रिझर्वला लागला नाही. CNG almost लागेल तो आता रिझर्वला. बघून इथं ट्रिप लागली तर वेल अँड गुड, नाहीतर मग घरी जायचा विचार आहे माझा डायरेक्ट. धंदा किती झाला? धंदा झालाय बऱ्यापैकी ठीकठाक झालाय, ते पण 8 तासामध्ये. 8 पण नाही, 9 तासामध्ये. गॅस भरायची प्रोसेस चालू.
प्रेशर आहे 200. व्हिडिओ काढायची नसते तसं बघायला गेलं तर, बट ठीक आहे. कुठे बसते बघू. फक्त फक्त एक काठी फक्त बाकी होती छोटीशी, रिझर्वला लागली नव्हती. 8 kg.
काम करो भाई.
बस 8.15. बिल आहे 652. म्हणजे आज आपला पूर्ण दिवसाचा CNGचा खर्च 652.5 रुपये आहे. ओके, तर आता मी पेट्रोलवरती गाडी स्विच केली आहे. बघा इथे दिसतोय हा पेट्रोल, पेट्रोलवरती गाडी स्विच केली आहे. मी डायरेक्ट आता घरी जातोय. आता मी लॉग इन वगैरे काही करणार नाही आहे. टाईम होतोय 10 वाजून 53 मिनटं. तर फुल CNG टँकमध्ये आपली गाडी 154 म्हणजे 155 किलोमीटर चालली आहे. आणि पूर्ण दिवसाचा CNGचा खर्च जो आहे, अरे देवा, तो आहे 650 रुपये. आबरा का डाबरा गेली गेली छू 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 गेला. येस, गेला. चला मी जातो आता घरी, झोपतो. उद्या गाडी सर्व्हिसिंगला द्यायची आहे. हे बघा, CNGचा काट्याचा काय प्रॉब्लेम आहे का समजत नाही. झोपला नाही काय हा काटा? पेट्रोलवरती स्विच आहे तरी पण. असो, चला काय हरकत नाही.